हाय नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. बसलो दादाची आई मी कुठं बाहेर. ती काय झालं अ का आता दवाखान्यात आलोय, पेशंटला आहे ना थेरपी द्यायला आतमध्ये नेलंय. मी तिथंच होती, आई काय मला सोडायला तयार नव्हती, घाबरते ना, मग मी तिथंच होती. पण ती काय झालं, सिस्टर म्हणल्या की मावशी म्हणजे ताई तुम्ही काय काळजी करू नका, आम्ही आहे ना म्हणजे आजींची चांगली काळजी घेतो, तुम्ही बाहेर जाऊन बसा. तरी मी येतच नव्हती बरं का. आता आईचा बीपी वाढतो म्हणलं, बिया बियाने जास्त बीपी फिपी वाढायचा. आता ती कोणती ऑक्सिपंक्चर ऑक्सी पंक्चर का काय ती सुयाची थेरपी नाही का ती चाललेली आहे ना. आता काय झालं, लाईट गेली, जनरेटर लावलं या. चांगली सात आठ दहा पेशंट म्हणजे गर्दी, पेशंट मुळे कसं आहे भावा बहिणीनं, पेशंट भरपूर असल्यामुळं गर्दी करता येईना ना तिथं. आणि मग जी पेशंट बरोबर आलेली माणसं आहेत तर ती अशी आपली बाहेर बसले, ती काय सगळी बाहेर बसले, ती सगळे बसल्यात बाहेर, आम्ही बी बसलो इथं बाहेर दादाच्या आईनी निवांत. तुमचं दाजींची गेले तिकडे होय, आम्ही बसलो इथं.
गेले हा.
आता आम्ही आहे ना तिच्या नऊ थेरप्या पूर्ण होईल ना तेव्हा आम्ही एंट्री करणार. नाही तसं थोड्या मध्ये मध्ये जाऊन चक्कर टाकून येणार. सिस्टर म्हणल्या काय काळजी करू नका ताई, आम्ही हाय तर म्हणल्या. आणि सिस्टर एकदम चांगल्या पद्धतीनं ही घेतात ना, काळजी घेतात. तर बसलो तर आम्ही इथं. दाजी बी तुमचं कुठे गेल्या तपास नाही. हा
जेवायला.
जवळ गेल्या तू
ते म्हणे मी येतो फिरून, तर म्हणलं जा ये फिरून मग.
तर हो का निसर्ग गॅलेक्सी निसर्ग उपचार केंद्र म्हणजे आता इथं सगळ्या प्रकारचं म्हणजे जी तुम्हाला मी दाखवलं होतं मागं, हाडांच्या शिरांच्या हाडांच्या शिरांच्या मानेच्या कंबरदुखी, गुडघेदुखी, संधिवात, जुनाट संधिवात, खांदा आकडणे, पॅरालिसिस, सायटिका, मुंग्या येणे, गॅप पडणे, झीज होणे इत्यादी आजारांवर नैसर्गिक पद्धतीनं उपचार केले जातात. नैसर्गिक पद्धतीनं उपचार केले जातात. तर आता वरच्या मजल्यावर ही वरचं जे मजलं आहे का ही इथं जेंट्स म्हणजे पुरुषांचं आहे ती, आणि खाली लेडीज आहे त्या.
हे मध्ये आता गडी माणसं का
हा त्या वरच्या मजल्यावर वरचा वरचा ते खिडक्या उघडलेल्या,
वरच्या खालचं मध्ये. हा हा.
जनरेटर लावलंय, लाईटच गेली. आम्हाला यायला नाही नाही म्हणलं तरी तुम्हाला सांगते किती वाजले ग आपल्याला, अडीच वाजले, अडीच. आणि गर्दी तर इतकी दवाखान्यात, किती गर्दी, त्याचं नाव तीच मरणाची गर्दी.
लय गर्दी.
आई घाबरती का काय? नाही म्हणली बर का. मी तिला म्हणलं आई जाऊ का काय म्हणलं, सिस्टर आहे तर म्हणलं काळजी करत्याल म्हणलं, माझ्यापेक्षा जास्त तुझी काळजी घेत्याल म्हणलं, नको टेन्शन घेऊ. तर आई मला म्हणली जा बस जा बाहेर जाऊ. ट्रीटमेंट केलं तिने, घाबरले नाही.
काय घाबरायचं त्याच्यात
हा अगं पण आता आपल्या जीवासाठी काय एवढं घाबरायचं?
अंगाच मग
आणि सगळ्याशिवाय बायका येतं ना तिथं ना, आणि खाट्याला खाट खाट्याला खाट आहे ते,
सगळ्या बायकाच आहेत. काय गरीब माणसं आहेत का म्हणून आता काय होय आहेत ना.
कुठनं कुठनं पेशंट येते.
बरं झालं पाहिजे आणलं, बरं झालं आणलं.
हा अगं म्हणूनच मी म्हणलं ना तुला रात्री किती का वाजू दे, पण म्हणलं हिला तिला रात्रीत घेऊन येते.
हा मग
आणि योग्य ते ट्रीटमेंट कसं आहे, ज्या त्या वेळेला योग्य ते ट्रीटमेंट दिलं ना की बरं असतं, नाही तर उगाचच मोकळ्यात दुसरंच काय म्हणतात आपण दुसरं ट्रीटमेंट घेऊन काय उपयोग आहे.
हम्म काहीच नाही.
त्याच्यामुळे आहे ना म्हणलं योग्य ती ट्रीटमेंट तिला भेटेल. ह्या दृष्टिकोनातून भाऊ बहिणीने तिला रात्री घेऊन आले. आणि तुमच्या दाजींना पण आता जर उशीर झाला तर मग त्यांचं कामाचं कॅन्सल होईल, आणि जर लवकर गेलो आम्ही घरी तर मग जुळल नाही. आता पण थेरप्या तिकडं गर्दी कमी होत तर इकडच्या थेरप्या होत्या, मग तिकडे डॉक्टरांना भेट द्यायची, काय नाही अडचण होईल.
हा
पण प्रवास लांबचा आहे ना, तू तर बघितलं किती लांब आहे. दादाच्या आईला आणली या
मला माहित आहे ना कुठं काय किती लांब आहे किती नाही.
ही द्यायला काय म्हणतात धीर द्यायला आणली दादाच्या आईला, धीर द्यायला. ती बी खंबीर आहे,
मग त्याच्यात काय भ्यायचं तरी.
ज्याला नाही कोणी ती पडलं वणी तसं आहे ना, तिची पण गमत आहे, तिला कुणाचा आधार नाही म्हणून ती स्वतः खंबीर आहे.
हा मग
तुमच्या पूनमताई सारख्या ती स्वतःच खंबीर राहते, तिला माहित आहे आपल्याला कुणाचा आधार नाही.
मग
ज्या माणसाला आधार नसतो त्या माणसाला स्वतःला खंबीर राहावं लागतं.
खंबीर राहिल्याशिवाय माणूस वाटणी येत नसतंय आणि जमत नसतंय आहे नाही.
हा बरोबर ना,
आणि ते लुलुलीत राहिलं भेट राहिलं ना ते कवा धोका देईन त्याच तपास नाही.
मग काय.
त्याच्यापेक्षा मनगटाला आपण धीर द्यायचा, सगळ्या जीवाला धीर दिल्याशिवाय जमत नाही.
हा
मग
का जनरेटरचा आवाज येतोय का? बुर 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 बुर.
आता बुधवारी जाईन मी दवाखान्यात डोळ्यासाठी, बघा ते डोळ्याचं तपासून
हा हिला पण पण लवकर यायचं,
लवकर येणार आहे मी.
लय लोक येते ती अगं दवाखान्यात. बघते ना ती किती दवाखान्यात माणसं आहेत. हा
बघ ना बाई गर्दी किती आहे,
किती गर्दी आहे आणि सगळं.
साऱ्या बाया साऱ्या बाया उघड्या पडलेल्या.
आणि मग आता ट्रीटमेंटच तशी आहे ना ती.
हा ना, एक बाया तर चालत गेली थोडी लांगाची.
मग आता जसं जसं ट्रीटमेंट देईल ना तसं तसं फरक.
हा गेली ना ती नवरा म्हणलाय चढ तू तुझ्या हाताने तुझ्या पायाने, तर ते तेवढं चढून वर गेली ती.
मग तुम्हाला दाखवते दवाखाना भावा बहिणीनं. इकडं त्यांचं आहे ना म्हणजे ट्रीटमेंटचं जी ट्रीटमेंट देतात ती त्यांची इकडचं इथं आहे. आणि जी तिथं काय म्हणतात त्याला जी डॉक्टर आहेत ना ती पलीकडे आहेत, तिकडं डॉक्टरांची भेट घेऊन मग इकडं ट्रीटमेंटसाठी सगळी येतात पेशंट. दाखवते तुम्हाला. जर कुणाला यायचं असलं तर, कुणाला जर त्रास असला तर नक्की या दवाखान्यात. कसं आहे माणसाला आहे ना पैसा पाणी घालून योग्य ट्रीटमेंट असलं ना तर जीवाला जर बरं वाटलं तर मग फरक पडला तर बरं वाटतं, नाही तर पैसे काय झाडाला तोडायचं नाही भाऊ बहिणीनं. पैसा एक एक रुपया कमवायला किती त्रास होतो हे ज्याची त्याला माहिती आहे. आणि आपलं पैसे वायपाट कुठं पण मग असं दवाखाना करायचं म्हणलं नाही फरक पडला की मग निराश होतं मन आपलं, होतं का नाही?
मग पैसा पाणी घालून नाही काय फरक पडला तर माणसाला जीव येतो.
पैसा पाणी घालून नाही फरक पडल्यावर. आता मी आलती दवाखान्यात ना तर मला तुम्हाला सांगते शंभर टक्क्यातला पाच टक्के फरक तर असा म्हणजे मला आता सध्या तर जाणवतोय दोन तीन दिवसात पाच टक्के, नाही तर मला असं बसू देत नाही, त्रास होतो मला असं बसायचं म्हणलं तरी. आणि मी आई बरोबर अशी फिरती ना तर तुम्हाला सांगते त्या दवाखान्यातच थोडासा म्हणजे ही म्हणायचं गोळ्या औषध ही आय आयुर्वेदिक
हा, दुपारच्या गोळ्या घालतात संग,
दुपारच्या नाही तर डायरेक्ट सकाळ आणि संध्याकाळ.
तेवढं तर बरं.
हा लय पेशंट आहे लय गच भरलंय ती वॉर्ड.
लय आई बाया
आणि मग त्याच्यामुळंच आम्हाला बाहेर माझ्या बरोबर तर नव्हतं बी कुणी, मी पण एकटीच होती, मी तर एकटीच होती.
खरंच नव्हती. नाही त्या दिवशी आम्हाला वाटत होतं, पुन्हा म्हणले ना चल माझ्या संग, मग ते काही येवाय दवाखाना बंद झालता आणि तेव्हा झालता, आला असतो दोघं बी. पण म्हणलं जाऊ दे आता चाललेत ना पहिल्या टायमाला, जाऊ दे येऊ दे, तिला बिचाऱ्याला गुण पडू दे म्हणलं, कशाला आपण हे करायचं म्हणलं. आली उरपाणी चालली उरपाणी, जाऊ द्या म्हणलं.
मग काय
पण देवापाने परमेश्वराने दिलं ना त्याच्यात तुला रुपयात बाराने तरी फरक पडणार.
मग काय
काय झालं?
दाखवते भाऊ बहिणीने तुम्हाला दवाखाना. जर कुणाचा कुणाला जर जास्त त्रास होत असला तर नक्की या. मोबाईल नंबर पण दिलेला आहे बरं का तिथं, आणि दवाखान्याला भेट द्या. कसं आहे माहितीये का, योग्य ट्रीटमेंट योग्य वेळी घेतलं ना तर आपल्याला त्रास त्रासातून आपण मुक्त होणार, बाकी दुसरं काही नाही. आणि शारीरिक त्रास यो भरपूर बेकार असतो आणि शिरांचा हाडांचा त्रास तर एकदम बेकार.
ती ऑपरेशन केलेली दोन चार दिवसात नीट होतेली, सर्दी खोकल्याचं दुखणं बरं होईल, थंडी तापाचं बरं होईल, पण ही दुखणं आहे ना तिळ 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 मारत असतंय माणसाला.
त्या आतीचा विचार डॉक्टरला.
हा तिचं इचरावं लाग नाही, पण आता सध्या नाही, पैशामुळं नाही मी आणू शकत.
हा.
एवढा खर्च करणं काय जोक आहे दादा?
नाही बाई.
काय तुला ताण आहे हाय तिथं. तर भाऊ बहिणीनं दाखवते तुम्हाला दवाखाना. आणि माझं मध्ये नाही ना बंद करू शकत आता ते ट्रीटमेंट, नाही तर मी स्टॉप घेतला असता.
नाही. नको तर पूर्ण कर आणि मग तिला शेवट आण.
हा हम्म गॅलक्सी निसर्ग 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 उपचार केंद्र, निसर्ग उपचार केंद्र. हो का, हाडांच्या, शिरांच्या, मानेच्या, कंबरदुखी, गुडघेदुखी, संधिवात, जुनाट संधिवात, खांदा आखडणे, पॅरालिसिस, सायटिका, मुंग्या येणे, गॅप पडणे, झीज होणे इत्यादी आजारांवर नैसर्गिक पद्धतीने उपचार केले जातील. हो का, ही दवाखाना इथं बसल्या सगळी पेशंट बरोबर आलेली बसले ती माणसं बाहेर.
पाहते आल्यावर डायरेक्ट इथं आलते का तिथं?
नाही नाही, तिथं डॉक्टर पशी तेव्हा तिथं गर्दी नव्हती ना, आता तिथं गर्दी असल्यामुळे इकडचं उपचार आधी द्यायला चालू केलं ना.
हा. तिथं अशाच बाया असत्या ना?
हा
तिथं अशाच बाया असत्या तिकडं?
कुठं? तिथं फक्त डॉक्टर आहेत, डॉक्टर तिथं तपासणीच आहेत. फट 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 आवाज येतोय जनरेटरचा, आहे का?
तरी नाही नाही म्हणलं तरी भाऊ बहिणीनं चार तरी वाजतेल्या थेरपी आहेत ना, चार वाजे चार पाच वाजेपर्यंत तरी चालू राहते. नऊ थेरपी आहेत ना, त्याच्यामुळं लय लांबून लांबून आहेत.
हा
मी बी हुडकून हुडकून काढलाय बाय दवाखाना, मी बी लय दवाखाना करून करून दमली.
मग काय
काय सांगायचं आहे तुला.
अंगातले कपडे कुठे ठेवले?
तिथंच ठेवली ना. पिलीचा पप्पा जेवला नाही अगं सकाळी, घरी जेवला
ते म्हणलं काय गॅस जाऊन
जेवलं नाही तिथे. त्यांची लय धावपळ झाली सकाळी, ह्याला गेलं तालुक्याला गेलं, तिकडून आलं, मग जेवलं नाही तर सकाळी त्यांनी पोहे एवढं एवढं खाल्लं होतं आणि मग तशीच मग ती गाडी येऊन थांबली होती आणि मग गडबडीत तिकडं निघायची तयारी.
हा डबा घ्यायचा ना मग सगळं.
तर कुठं डबा आणून कुठं बसती खात, त्याच्यामुळं नाही आणला. चला भाऊ बहिणीनं मग दाखवलं तुम्हाला दवाखाना. तर मी चाललंय आईचं योग्य पद्धतीने ट्रीटमेंट. बघू आता ट्रीटमेंट दिल्यावर आहे ना कसा फरक पडतो ही तर तुम्हाला सांगते, कळलच कशा पद्धतीनं, म्हणजे ती सांगलच ना. होय दादाच्या.
हा मग सांगा ना काय फरक पडला काय नाही, इथं पायाला पडला काय मानाला काय कुठं पाठीला.
हा परत ती बधीर होणारा पाय त्याच्यात जीव आला का असं सांगलच की ती.
हा मग ते लासू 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 हे झाल्यावर ते बरोबर सांगेल पाय जड पडलाय का हलका पडलाय.
हम्म
मग
आता मालिश चालू आहे ना.
हा ते तेल आहे बर का, त्या तेलामुळंच जरा हे होत
कोणतं?
त्यांच्या जवळ आहे ते बाटली.
हा ती असं रक्त सर्क्युलेशन करायसाठी ती ह्याच्या वाटतात ना तेल.
हा ना मग तेच ना मग. हा
कशा मशिनरी चोळत्यात आहे बघितलं ना, खुर्च्या वर कशी बसल्या ती माणसं बसतात, कशा चोळत्यात आहे मशीन तिला.
पाहिलं बाय पाय ती एक ती एक बाय अशी लोटून तर ते अशीच मशीन चालली जागेवर.
हा.
पाहिलं ना, तेच पाहत होते.
कशा मशनी चोळते त्या, मालिश करते त्या पूर्ण शिरांची, अं, ह्याची अं, काय म्हणतात शरीराची सगळ्या थेरप्या.
हा. मग जागेवरच आहे बाई ती मशीन खेळण्यासाठी पाहिली ना मी.
हा. तर चला भाऊ बहिणीनो, घ्या मग सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू पुढच्या व्हिडिओ मध्ये. बाय बाय सगळ्यांना. तुमचं दाजी गेलं जेवाय, आम्ही राहिलो दोघी इथं उपाशी. दाजीला फोन करून आम्हाला काहीतरी खायला द्या म्हणते आम्ही. बघू काय करते ते, देतात का.